मी परमार्ग सेविका सुमनताई ठाणगे. आज स्थान करत करत आपण शेंडीला आलेलो आहोत आणि शेंडी या स्थानावरची लीळा अशी आहे का भिंगारवरून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अनेक भक्तासह चालत इथं आलेले आहेत. आणि इथं आल्याच्या नंतर पुढं जेऊर आणि पाक विनाशी वांबोर इकडे रस्ता फुटतो. तर बाईसांनी हट्ट घेतला. साडे दहाशे सूत्रापैकी एक सूत्र निरूपण केलं स्वामींनी इथं, आग्रह न करावा. पण बाईसांचे नातेवाईक जेऊरला असल्यामुळं श्री स्नेहाळू सांगितली स्वामींनी. तर त्यांना असं वाटायचं का सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या मार्गाने आलेले आहेत, तर माझ्या मा इथे नातेवाईकांकडे गेले तर भव्य दिव्य अशी मिरवणूक निघन, ईश्वराचे पाय लागतील, म्हणून बाईसांनी आग्रह केला. तर स्वामी इथं रिंगणीच्या झाडाखाली अदृश्य झाले आणि बाईसांनी पाहिलं इकडं तिकडं तर स्वामी त्यांना दिसले नाही. तर त्या मला कैवल्याचे दानी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जर आता आपल्यात नाही तर आपलं जगून तरी काय फायदा. तर त्यांना दुःख झालं या ठिकाणी आणि त्या मूर्छा येऊन पडल्या. आताच्या आपण म्हणतो चक्कर तशा पडल्या. तर स्वामींनी लगेच आवाज दिला, बाई उठा उठा, आम्ही इथं येतं. म्हणजे अशी ही शेंडीची लीळा. दंडवत.
दंडवत प्रणाम, दंडवत. स्वामी किती दिवस होते इथे?
एक
दोन बरे आलेले आहेत तिथे, कमी कम नाही.
उत्तरार्धात पूर्वार्धात दोन वेळा आले, पण इथे एक दिवस आहे.
एका.